Shiv Sena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते आणि ज्यांच्या कार्य अहवालासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत ते शिवसेना नेते, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, त्यांचं कव्हर पुस्तकाचं फार रोमांचक आहे. असं मनगटावर शिवबंधन बांधलेलं आहे आणि अशी मूठ घट्ट अशी वळलेली आहे आणि तो हात स्वतः अंबादास दानवे यांचा आहे. काही लोकांना भाड्यानं मनगटं घ्यावी लागतात आणि भाड्याच्या मनगटावर शिवबंधन बांधून दाखवतात. सध्या असं महाराष्ट्रात सुरू आहे. देशामध्ये सध्या महाकुंभ सुरू आहे प्रयागराजला. अनेक लोक जात आहेत. प्रधानमंत्री जाऊन आले, पूर्ण कपड्यात आंघोळ केलेली आम्ही पाहिली. मी चौकशी केली, हे असं त्यामुळे बुलेट प्रूफ जॅकेटमध्ये आंघोळ केली आहे त्यांनी. तुम्ही पहा, बुलेट प्रूफ जॅकेट घालून आमच्या प्रधानमंत्र्यांनी गंगेत कुंभस्नान केलं आणि आम्हाला हिंदुत्वाचा विचार दिला. आज हिंदू हृदय सम्राट आपल्यात असते आणि त्याच्या हातामध्ये कुंचला असता साहेबांच्या हातामध्ये, तर आपल्याला फार सुंदर व्यंगचित्र या विषयावर आपल्याला पाहायला मिळालं असतं. सध्या या महाराष्ट्राचा आणि देशाचा कारभार म्हणजे एक व्यंगचित्रच आहे. आज सकाळी आम्ही दिल्लीमध्ये होतो आणि सकाळपासून टीव्हीला बातम्या सुरू होत्या. जे आम्ही 9 खासदार आहेत त्यातले 7 फुटणार, 7 जाणार, 7 गेले. मग अरविंद सावंत यांनी सगळ्यांना घरी बोलवलं आणि 9च्या 9 लोकांनी अगदी टीव्हीच्या कॅमेरासमोर उभं राहून सांगितलं की आमच्या हातामध्ये शिवबंधन आहे, आम्ही फक्त गंगेत स्नान केलं म्हणजे हिंदू नाही आहोत, तर आमच्या हातातलं शिवबंधन हे पवित्र आहे आणि ते गंगा स्नानापेक्षा पवित्र आहे, लक्षात घ्या.
आणि म्हणून हे जे शिवबंधन नावाचं पुस्तक अंबादास दानवेंनी आज प्रसिद्ध केलं आणि त्याचं जे नाव आहे शिवबंधन, हे शिवबंधनच बोलत आहे. त्याने भाषण केलं नाही कारण त्यांचं काम बोलत आहे. आम्ही सगळे इथे जे बसलेलो आहोत, व्यासपीठावर असतील किंवा समोर असतील, आता आम्हाला कोणताही मोह माया लोभ राहिलेला नाही. आम्हाला सगळं मिळालं, या पक्षानं दिलेलं आहे. आम्ही पोलादाच्या भट्टीतून तावून सुलाखून बाहेर पडलेलो आहोत. त्याच्यामुळे मोदी आता त्यापेक्षा आमचं वाकडं काय करू शकणार नाही. सूरज चव्हाण बसलेले आहेत, तरुण कार्यकर्ता वर्षभरापेक्षा जास्त काळ तुरुंगात राहिला, वाकला का? काय आम्हाला घाबरवणार तू? आम्हाला काय धमक्या देणार तू? हा, आम्ही पण जाऊन आलो ना, परत जाऊ. शिवसेना हा एक अंगार आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आमच्या मनगटामध्ये आग भरलेली आहे, आग मस्तकात आणि मनगटामध्ये आमच्या, लक्षात घ्या. म्हणजे गंगेत स्नान केलं उद्धव साहेब त्यांनी, दुसऱ्या दिवशी पार्लमेंटला आले आणि अख्खं भाषण खोटेपणाचं केलं. मी म्हटलं, हो काल गंगेत स्नान केलं यांनी, काहीतरी पावित्र्य राखा. गंगेत स्नान करून आले आणि 1.5 तास त्यांनी जे भाषण केलं संसदेमध्ये, म्हणजे किती खोटं बोलावं, प्रत्येक वाक्या वाक्यामध्ये खोटेपणा भरलेला. आणि काही लोकांना जन्मतःच ती देणगी मिळालेली असते, त्याच्यामुळे काय आम्हाला त्याचं काय तरी काल एक फार गंमत सांगितली. काँग्रेस पक्षानं त्या काळामध्ये म्हणे बलराज सहानीला अटक करून ऑर्थर रोड तुरुंगात टाकलं होतं. बलराज सहानी फार मोठे अभिनेते होते आणि हे असे अख्ख्या देशाचा जेलखाना बनवला, बलराज सहानीपासून सगळ्यांना तुरुंगात टाकलं. मग आम्हाला कुठे ठेवलं होतं? तुम्ही 5 स्टार हॉटेलला ठेवलं होतं का? सूरज चव्हाणला कुठे ठेवलं होतं? ताजला ठेवलं होतं का? काय आमचा दोष काय? बलराज सहानीची गोष्ट अशी आहे की त्या काळामध्ये बलराज सहानी हे कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते. चीनचं युद्ध सुरू होतं आणि कम्युनिस्टांची एक वेगळी भूमिका होती. आणि बलराज सहानी सिनेमात काम करण्यासाठी धडपडत असताना त्यांना एक हलचल नावाचा सिनेमा मिळाला. हलचल, त्याचा प्रोड्युसर होता के आसिफ.
आणि त्याच्यामध्ये बलराज साहनीच्या वाट्याला जी भूमिका होती ती जेलरची भूमिका आली होती. तेव्हा बलराज साहनी म्हणाले की मला जेलमध्ये जाऊन जेलर कशा प्रकारे काम करतो ते पाहता आलं तर मी भूमिका उत्तम प्रकारे वठवेन. आणि योगायोगाने एका आंदोलनामध्ये बलराज साहनीला अटक झाली आणि त्यांना आर्थर रोड तुरुंगात जावं लागलं आणि त्यांनी स्वतःच तुरुंगात त्याचा मुक्काम वाढवला की मला तुरुंगात राहून हे तुरुंगाचं काम पाहता येईल. बरं, तेव्हाचं सरकार पंडित नेहरूंचं होते, ते किती उदार असावेत. त्यांनी 40 दिवस बलराज साहनीला रोज सकाळ आणि संध्याकाळपर्यंत शूटिंगला जायची परवानगी दिली तुरुंगातून. बलराज साहनी रोज पोलीस व्हॅनमधून तुरुंगातून बाहेर पडायचे, शूटिंग करायचे हलचल सिनेमाची, आणि ते परत संध्याकाळी तुरुंगात यायचे. हा जेलखाना होता. आमचा पंतप्रधानांना इतिहास आणि अभ्यास याचं वावड आहे. त्यांनी दुसरे काल सांगितलं की आमचे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी सावरकरांचं गीत रचल्यामुळे त्यांची आकाशवाणीवरची नोकरी गेली. हे ते वारंवार सांगतायत. गोव्याच्या एका सभेत सुद्धा त्यांनी सांगितलं. सत्य असं आहे, मंगेशकरांनी सागरा प्राण तळमळाला हे गीत रचलं, सावरकरांनी रचलं, त्याला संगीत हृदयनाथ मंगेशकरांनी दिलं, तेव्हा ते आकाशवाणीमध्ये होते आणि आकाशवाणीनंच हे गीत लोकप्रिय केलं. हजारो वेळा हे गीत सागरा प्राण तळमळा, हजारो, त्या काळात टीव्ही नव्हत्या, कॅसेट नव्हत्या, आकाशवाणीनी हजारो वेळा हे गीत आपण ऐकलेलं आहे. आणि पंडित नेहरू आमचे पंडित मोदी म्हणतात की या गीतावर बंदी होती आणि मंगेशकरांना त्यामुळे नोकरी गमवावी लागली. शिवसेनेवर खोटं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांविषयी खोटं बोलायचं, देशाविषयी खोटं बोलायचं. बरं, जे दिल्लीत तेच महाराष्ट्रामध्ये, जे वरपासून खाली झिरपत आलेलं आहे तेच आपण पाहतो. आणि अशा या वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये जर दिशा दाखवायचं काम जर कोणाला करायचं असेल आणि कोण करत असेल तर ते माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आपण करतोय. हे काही बोलू द्या, हे सगळे आम्हाला म्हणतात मोदी नकली संतान, हे नकली बापाचे लोक आहेत. हे जे राज्यकर्ते आहेत हे यांचा बाप कोण आहे, यांचा मायबाप कोण आहे? उठसूट दिल्लीत जाऊन बसतात, दिल्लीत विचारतात.
हे महाराष्ट्र आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे आणि हा महाराष्ट्र कधी कोणाला खोट्यांना माफ करणार नाही. आज खूप दिवसांनी सगळे शिवसेनेचे नेते, सगळे कडवट शिवसैनिक अंबादास दानवे यांच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. असे कार्यक्रम जिल्ह्यात जिल्ह्यात आणि तालुक्यात तालुक्यात व्हायला हवेत. एकत्र यायला पाहिजे, एकत्र आपण विचार पुढे नेला पाहिजे. आमची वज्रमूठ जी आहे ऐक्याची ती घट्ट आहे. आज सकाळी दिल्लीत असताना राहुल गांधींची एक पत्रकार परिषद झाली, मलाही त्यांनी बोलवलं. कशा प्रकारे घोटाळे करून हे सरकार निवडून आलेलं आहे हे त्यांनी आज पुन्हा एकदा त्याचं प्रेझेंटेशन दिलं. या महाराष्ट्रामध्ये 76 लाख मतं वाढवली आणि फक्त 5 महिन्यामध्ये 39 लाख मतं वाढवली. फक्त 5 महिन्यामध्ये, लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक फक्त 5 महिन्यामध्ये 39 लाख मतं वाढवली आणि ही सर्वच्या सर्व 39 लाख मतं फक्त एकाच पक्षाला पडली, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाला. असं होऊ शकतं का? 39 लाख नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि ही सगळी 39 लाख मतं एकाच पक्षाला पडतात. हा घोटाळा नसून घोटाळ्याचा बाप आहे आणि अशा पद्धतीनं आपण जिंकून आलेला आहात. आमची मतं कमी झालीत का? आमची मतं कमी झालेली नाहीत, किंबहुना वाढली आहेत. पण भारतीय जनता पक्ष ज्या ठिकाणी जिंकलेला आहे किंवा जिंकलेला दाखवलेला आहे त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अचानक 25-25 हजार मतं कशी वाढली याचं प्रात्यक्षिक दिल्लीमध्ये राहुल गांधींबरोबर आम्ही दाखवलं आणि त्या संदर्भात आम्ही सुप्रीम कोर्टात सुद्धा जातो आहोत. हे यासाठी मी आपल्याला सांगतोय की शिवसेनेची सत्ता आली नाही, आपला पराभव झाला म्हणून नाउमेद होण्याचं कारण नाही. समोर जे जिंकलेले आहेत ते कपट कारस्थान करून जिंकलेले आहेत. ही अफजल खानाची अवलाद, हे पाठीत खंजीर खुपसणारे लोक आहेत. त्यांनी लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. त्यांनी हे राज्य ताब्यात घेण्यासाठी कटकारस्थान केलंय, कपट कारस्थान केलंय. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची माननीय हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तोडण्याचा अघोरी प्रकार केलेला आहे आणि ह्याला आपल्याला मुंहतोड जबाब द्यावा लागेल. आणि आज महाराष्ट्रामध्ये लढण्याचं धैर्य कोणामध्ये असेल, जिद्द कोणामध्ये असेल, ती फक्त आपल्या शिवसेनेमध्ये आहे, लक्षात घ्या. बाकी सगळे त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाचे गुलाम झाले आहेत, डरपोक आहेत. आणि महाराष्ट्र हा कधीच डरपोक नव्हता. महाराष्ट्र हा कायम निर्भयपणे काम करत राहिला. आणि आजच्या दिवशी हे शिवबंधन नावाचं पुस्तक जे प्रसिद्ध झालेलं आहे त्यातून एकच संदेश मी आपल्याला देईन. हे पुस्तक त्यांच्या कार्याचा अहवाल आहे.
की हे शिवबंधन जे आहे हीच आपली वज्रमूठ आहे, हीच आपली ताकद आहे, पवित्र आहे. याचा बाजार मांडू नका. ज्यांनी मांडलाय त्यांनी मांडू. आज तिथे मराठी पाऊलं पडते पुढे गाडा होतं, माझ्या डोक्यात ओळ आली. काही जणांचं मराठी पाऊल गद्दारीकडे पडत आहे. ही काय मराठी माणसं आहेत का? माननीय शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला जो स्वाभिमान दिला, अभिमान दिला, अस्मिता दिली, तेज दिलं, त्याच्यावर थुंकण्याचा हा प्रकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्राला जो एक पाठीचा ताठ कणा दिला, स्वाभिमानानं उभं राहण्यासाठी कणा दिला, हे सगळे पाठीला कणा म्हणायचं की रेड्याचं शिंग बोलायचं त्यांच्या पाठीला मला काय माहीत नाही. पण असो, आज खूप चांगला उत्साहात हा कार्यक्रम होतो. हा असाच राहू द्या. हा उत्साह आपला महाराष्ट्राला पुढे घेऊन जाईल. विधिमंडळामध्ये अंबादास दानवे उत्तम काम करतात. ते अत्यंत भाग्यवान आहेत. ते प्रथमच आमदार झाले आणि विरोधी पक्ष नेते झाले. म्हणजे आल्या आल्या त्यांना लाल दिवा मिळाला. आज शिवसेनेमधला बहुतेक एकमेव लाल दिवा तुमच्याकडेच आहे. आम्ही अपेक्षित होतो की आपलं सरकार येईल आणि आपल्यातले अनेक लोक मंत्री होतील, पण हा एक लाल दिवा सगळ्यांना भारी आहे, कारण तो शिवसैनिक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अंबादास यांच्यासारखे तरुण लोक चांगलं काम करतायत, कारण त्यांच्या मागे शिवसेना ही चार अक्षरं ताकदीनं उभी आहेत आणि ती तशीच राहतील. मी अंबादास यांना पुढल्या त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.